नंदुरबार बांबूच्या झोळीत प्रसूतीसाठी घेऊन जात असताना आदिवासी महिलेची रस्त्यातच प्रसूती. आदिवासींच्या मरणयातना संपेचना. धडगाव तालुक्यातील अतिदुर्गम भाग असलेल्या तेलखेडीच्या कुंड्यापाडा येथील मन विचलित करणारी घटना समोर आली असून गावाकडे जायला रस्ता नसल्यानं प्रसूतीसाठी आदिवासी महिलेला बांबूची झोळी बांधून रुग्णालयापर्यंत घेऊन जावं लागत आहे. वेळेवर दवाखान्यापर्यंत पोहोचता आलं नसल्याने रस्त्यातच प्रसूती झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. अलका आकाश पावरा असे या मातेचे नाव असून नंदुरबार येथील जिल्हा शासकीय रुग्णालयात नवजात बालकासह उपचार घेत आहे. रस्ता नसल्याने गावातील नागरिकांना दोन किलोमीटरचा पायी प्रवास करावा लागतोय. एकीकडे प्रशासन संस्थात्मक प्रसूती वाढविण्याचे प्रयत्न करत आहे, मात्र आरोग्य सुविधेच्या अभावी रस्त्यात प्रसूती होत असल्याचे चित्र आहे. वेळेवर उपचार मिळाला नसल्याने अनेक वेळा या ठिकाणी लोकांना आपला जीव गमवावा लागल्याच्या घटना घडल्या आहेत, तर अनेक रस्त्यात प्रसूती झाल्याच्या घटना देखील घडलेल्या आहेत. मात्र याकडे प्रशासनाचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे. शंभरपेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या या पाड्याचा पावसाळ्यात संपर्क तुटतो. गावात रस्ता तयार करून देण्याची मागणी गावकरी करीत आहेत. स्थानिक आमदार आदिवासींच्या मूळ समस्येकडे दुर्लक्ष करत असल्याचा देखील आता आरोप ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येतोय. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.